नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, आमचं भजनी मंडळ आहे, तुम्हाला माहिती आहे. तर या ग्रुपमध्ये आम्ही नेहमी एक सुंदर भारूड सादर करतो बरं का. आणि भारूड विनोदी असावं असं सगळ्यांना वाटत असतं, त्यामुळे हे विनोदी भारूड आहे, सासू सुनेचं भारूड आहे. तर त्या भारुडामध्ये सासू निघालेले पंढरीला, पण तिचं सगळं लक्ष घरात आहे. विशेषतः सगळ्या घरातल्या साड्यांमध्ये तिचं लक्ष आहे बरं का. तर ती काय म्हणते, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाईक माझा भरलेला संसार, हो बाईक माझा भरलेला संसार, हो बाईक माझा भरलेला संसार. तर तिचं लक्ष घरातल्या वस्तूंपेक्षा साड्या, घरातली भांडी याच्यावर जास्ती असतं बरं का. तर ती काय म्हणते, घरात माझ्या 100 साड्या, घरात माझ्या 100 साड्या, भांड्या कोंड्यानं भरल्या माड्या, भांड्या कोंड्यानं भरल्या माड्या. तर ती सुनबाईला ताकीद देते, मी चालले पंढरीला, मी येईपर्यंत तू माझ्या साड्या नेस, पण नेसून व्यवस्थित परत कपाटात ठेव बरं का, तू कोणाला देऊ नकोस आणि खराबही करू नकोस. असं सगळं लक्ष तिचं त्या साड्यांमध्ये असतं. सून म्हणते, जा तुम्ही, जा तुम्ही, दारात गाडी उभी राहिली आहे आणि तुमचं लक्ष सगळं घरात आहे, जा तुम्ही. घरात माझ्या 100 साड्या, भांड्या कोंड्यानं भरल्या माड्या. सून म्हणते, दारात उभी आहे मोटरकार, दारात उभी आहे मोटरकार, बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार, हो बाई ग माझा भरलेला संसार. मैत्रिणींनो, आता ही सासू वयाने तर 70च्या वयाची आहे आणि ती पंढरीला निघाली आहे. आता संसार इतके दिवस झाला, मुलं बाळं झाली, नातवंड झाले, सगळं सोडून आपण आता पंढरीला जायचं असं म्हणून ती निघते. पण बायकांचं मन बघा घरातच अडकलेलं असतं, हो की नाही? तर तिचं लक्ष सगळं त्या भांड्या कोंड्यात आणि साड्यांमध्ये आहे. मैत्रिणींनो, आपलंही मन असंच असतं, हो की नाही? प्रत्येक साडी आपल्याला मनाला आवडलेली असते आणि ती साडी जुनी झाली किंवा खराब झाली तरी आपल्याला तिचं वाईट वाटतं. हल्ली तर काय झालं आहे मैत्रिणींनो, कुणी दिलेल्या साड्या, आपण घेतलेल्या साड्या, आल्या गेलेल्या साड्या, असं इतकी साड्यांची हे लागते आपल्याला, सवड लागते की आपण नेसता नेसता पुरेवाट होते आपली. ठराविक साड्या आपण बाहेर कार्यक्रमाला नेसू शकतो, म्हणजे भरजरी साड्या.
मध्यम साड्या असतात, काही काही आल्या गेलेल्या, म्हणजे कोणी आहेरात दिलेल्या, एखादा आपल्याला रंग आवडलेल्या किंवा आपण अशाच बाजारात गेल्या विकत घेतलेल्या, तर या साड्या वेगळ्याच असतात, हो की नाही? आणि ज्या भारीच्या साड्या असतात आपण त्या मात्र फक्त लग्नकार्यात नेसतो, हो की नाही? हल्ली तर मुली या भारीच्या साड्या एकदा नेसल्या की परत दुसऱ्या वेळेस नेसत नाहीत, पण आपण मात्र त्या साड्या नेसतो, हो की नाही? तर अशा या साड्यांमध्ये आपलं मन रमलेलं असतं. मैत्रिणींनो, या साड्या आपण वर्षानुवर्ष त्या कपाटातल्या बाहेर काढत नाहीत. कधीतरी अगदी एखाद्या कार्यक्रमाला गेलो तरच ती साडी नेसतो. पण मला तरी असं वाटतं की फक्त भरजरी ज्या जरीच्या साड्या आहेत त्या बाजूला ठेवाव्या आणि ज्या आपल्या या दुसऱ्या साड्या आहेत की नाही, 100 साड्या दुसऱ्या ज्या साड्या आहेत इतर, त्या साड्या आपण रोज दुपारी नेसत जाव्या, रोज एकेकीचा नंबर लावत जावा, हो की नाही? आपलं सकाळचं काम असतं. मी तर काय करते, काम झालं माझं की 12-1 वाजता थोडा आराम झाला की उठलं की साडी बदलून बसते आणि रोज एका साडीचा नंबर, बरं का. आपल्याला काही दुपारी काही हात पुसायचे नसतात साडीला किंवा कामही नसतं, आणि काम असलं तरी हल्ली आपण काही साड्यांना हात पुसत नाही, हो की नाही? पूर्वीच्या काळी कसं असायचं, एक दोरीवर आणि एक अंगावर अशी साडी असायची. पण आता साड्या आपल्याला कधी कधी आठवत पण नाहीत की आपण ही साडी आणि ब्लाऊज कुठे ठेवलं आणि केव्हा घातलं. बघा तुम्ही, लक्षात येत असेल तुमच्या, एखादं आपल्याला साडी सापडते तर ब्लाऊज सापडत नाही. पण असं हे साड्यांचं आपल्याकडे <clears throat> आपल्या महिलांना अतिशय साड्यांचं वेड आहे आणि वेगवेगळ्या साड्या आपल्याकडे संग्रही असतात. तर मला काय वाटतं, आपण रोज सकाळी ठराविक 2 साड्या नेसतो, हो की नाही? रोज दोनच दोन साड्या आपण नेसल्या तर त्या थोड्या दिवसांनी खराब होतात आणि कळकट मळकट दिसायला लागतात. आपण महिनाभरच नेसून काही बाजूला ठेवत नाही. तर आपण काय करावं, रोजच्या आपल्या सकाळच्या साड्या की नाही 5-6 साड्या ठेवाव्या चांगल्या काढून, कधीही कधी ती कधी ती असं नेसावी. कंटाळा आला धुवायचा, एखादी बाजूला ठेवली, दुसरी नेसली, असंही चालतं. त्यामुळे आपल्यालाही म्हणजे त्या वेळेचा उपयोग करता येतो, हो की नाही? तर मैत्रिणींनो, या अशा साड्या सकाळच्या आपल्या 5-6 असाव्या. नंतर दुपारी ज्या चांगल्या साड्या आहेत कपाटातल्या त्या आपण नेसाव्या. अहो, माणसाचं आयुष्य क्षणभंगूर आहे. आज आपण आहोत, उद्या आहोत की नाही काय सांगता येतं. तर खरंच जे आहे त्या जीवनाचा आनंद आपण उपभोगून घ्यावा. मला तरी असं वाटतं मैत्रिणींनो, त्या कपाटात साड्या ठेवून ठेवून नुसतं डांबराच्या गोळ्या ठेवू नका. रोज एक साडी काढा, रोज एक वापरा. बघा तुम्हाला माझा हा विचार आवडतो की नाही ते. मी माझ्या मैत्रिणींना नेहमी सांगते आणि त्या नेहमी आचरणात आणतात बरं का. या साड्या नुसत्या कपाटात ठेवू नका, साड्या रोज नेसा आणि रोज नेणे काही खराब होत नाही. आणि झाल्या खराब तर टाकून द्या ना, दुसऱ्या घ्या किंवा दुसऱ्या काढा वापरायला, हो की नाही? मी तर थोडं दरवर्षी ठराविक साड्या काढते, नेसते आणि परत मग देऊन टाकते कोणाला तरी. तर म्हणजे मग एक आपलं कपाटातली जागाही रिकामी राहते आणि आपल्याला दुसऱ्या साड्या ठेवायला आपल्याला जागा मिळते, हो की नाही? मैत्रिणींनो, हे साडी पुराण आपलं अतिशय आवडतं आणि कोणाचीही साडी पाहिली की आपल्याला असं वाटतं की अरे, अशी साडी आपल्याकडे नाहीच आहे, आणि मग आपण ती घेईपर्यंत आपल्याला चैन पडत नाही, असं आपण साड्या घेतो, हो की नाही? हल्ली तर एवढे सेल झालेले आहेत.
500ची साडी, 1000ची साडी 500ला. त्यामुळे आपल्याला मोह होतो. कितीतरी बायका दोन दोन चार चार साड्या घेत असतात. आपण पाहतो किती मोठीमोठी दुकानं उघडलेली आहेत, पण सगळे अगदी ओसंडून वाहत असतात, इतकी बायकांची खरेदी चालू असते. तर मैत्रिणींनो, हे साडी पुराण संपता संपत नाही, पण त्या साड्यांचा आपण आनंद घ्या, रोज नेसत जा. आपण त्या कपाटात पडून नुसत्या काहीही होत नाही त्यांनी, हो की नाही? त्याचा आनंद घ्या, एवढंच मला आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. मैत्रिणींनो, माझं ते भारूड आहे ते सुद्धा अतिशय सुंदर भारूड आहे बरं का, अर्थपूर्ण भारूड आहे. मी तुम्हाला ते परत एकदा म्हणून दाखवीन. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि खूप आवडला तर आपल्या या मैत्रिणींना तुमच्या सगळ्यांना पाठवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.